हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असणार आहे की मी आज तुमच्यासोबत कोणता ब्लॉग घेऊन आलेली आहे किंवा कोणता ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर एकदम बरोबर, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे shopping vlog. त्याचं काय झालं ना की आता आपल्या चॅनलला झालं आहे वर्ष आणि वर्षभरामध्ये मी खूप साऱ्या शॉपिंग केल्या, असं काही नाही आहे, छोट्या मोठ्या शॉपिंग केल्या, तर असं खूप साऱ्या नाही पण छोट्या मोठ्या शॉपिंग केलेल्या आहे. पण मी शॉपिंग वगैरे करायचे ना तर कधी मी तुमच्यासोबत शेअरच केलं नाही की मी काय शॉपिंग केली वगैरे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत मी काय शॉपिंग केलेली आहे वर्षाच्या सुरुवातीला, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मी काय शॉपिंग केलेली आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झालेला आहे आणि युजफुल झालेला आहे स्पेशली लेडीजसाठी. सो व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा, आता मी शॉपिंगमध्ये म्हणजे अशी शॉपिंग म्हणजे अशी खूप सारी अशी भरमसाठ अशी काही शॉपिंग केलेली नाही आहे बरं का. मला लागणाऱ्या वस्तूच मी खरेदी केलेल्या आहे. प्लस किचनमध्ये ज्या गोष्टी मला लागत होत्या किंवा मला असं वाटत होतं की इथे ह्या गोष्टीची गरज आहे, सो त्या काही वस्तू मी परचेस केलेल्या आहे. काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, काही ऑफलाईन शॉपिंग केलेली आहे. काही वस्तू अगदीच म्हणाल तर डायरेक्ट माझ्या इथे शनिवारचा बाजार भरतो तिथून घेतलेल्या आहे आणि काही वस्तू सेलमधून सुद्धा घेतलेल्या आहे आणि काही वस्तू ह्या ऑनलाईनसुद्धा मागवलेल्या आहे. तर ज्या वस्तू ऑनलाईन मागवलेल्या आहे त्याची जर तुम्हाला त्या वस्तू आवडल्या तर मग मी त्याची तुम्हाला लिंक देईल, मला तशी कमेंट्स करा, मी तुमच्यासोबत ती लिंक नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेलच. तर चला, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पूजाने काय बरं शॉपिंग केली असेल हे बघायला तुम्ही एक्सायटेड असणारच आहे. सो जास्त वेळ नाही घालवत मी आणि सुरू करते आपली शॉपिंग. काय मी शॉपिंग केलेली आहे, ती काय खरेदी केलेली आहे ती. तर सगळ्यात आधी मी आहे ना किचनच्या रिलेटेड म्हणजे आपल्या लेडीजच्या जिव्हाळ्याचं जे काही स्थान आहे किंवा घरामधली जी एकमेव अशी जागा आहे ती आपल्या खूप जिव्हाळ्याची असते. सो त्यातली वस्तू काही मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगते, वस्तू खूप अशा भारी घेतलेल्या नाही आहे किंवा काही नाही, मला खूप दिवसापासून घ्यायची होती ती वस्तू, तर तीच वस्तू मी घेतलेली आहे. तर ती चला जाऊ दे, मी खूप बडबड करते मला माहिती आहे, म्हणाल की तुम्ही की नुसती बडबडच करते, वस्तू तर काही दाखवतच नाही आहे. पण प्लीज कोणी कमेंट्स करून असं म्हणू नका नाही ह्या पण वस्तू काही दाखवण्यासारख्या होत्या का, ह्या तर कोणी चालतीवर खरेदी करता, मला माहिती आहे. पण मला असं वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करावं की काय वस्तू मी घेतली आहे किचनमध्ये किंवा माझ्या स्वतःसाठी, तर त्याच वस्तू तुमच्यासोबत शेअर करते. तर प्लीज कोणी निगेटिव्ह कमेंट्स करू नका. तर चला, तर सगळ्यात आधी मी काय घेतलेलं आहे बरं, तर मी घेतलेला आहे डिशवॉशर लिक्विड, काय म्हणता याला, होल्डर. <laughs> मला ॲक्च्युली पूर्ण नाव पण येत नव्हतं म्हणून मी लिहून ठेवलेलं आहे बरं का अक्षरशः. तर मी घेतलेलं आहे डिशवॉशर लिक्विड होल्डर घेतलेलं आहे, हे मी मागवलेलं आहे मेशोवरून. शक्यतो मी ना मेशोवरूनच खरेदी करत असते, कारण की आपल्या मिडल क्लास लोकांसाठी हे मेशो आहे ना खरंच खूप उपयुक्त आहे. तिथे वस्तू पण छान मिळतात आणि रिझनेबल रेटमध्ये मिळत असतात. तर चला आता पहिले मी याला तुमच्यासमोर ओपन करते.
आणि मी सगळ्या वस्तू आहे ना अशा काही एकखट्टी किंवा एका दिवसात किंवा एकाच वेळी अशा मागवलेल्या नाही बरं का, हळूहळू हळूहळू मागवलेल्या आहे मी त्या सगळ्या वस्तू. आणि हे बघा, हे बघा, हे असं डिशवॉशर लिक्विड होल्डर आहे आणि त्यासोबत एक आपल्याला स्पंजसुद्धा मिळालेला आहे. सो हे असं आहे. यामध्ये बघा, इथे हा जो बॉक्स दिलेला आहे रिकामा, यामध्ये आपण लिक्विड टाकू शकतो, जे डिशवॉशर असतं, विम जेल वगैरे ते आपण याच्यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, त्यानंतर हा जो वरचा पोर्शन आहे तो असा आपण इथे करू शकतो, ठेवू शकतो. आणि मग नंतर तुम्हाला दाखवते मी पुश करताना बरं का. हे बघा, हे असं पुश होतं. हे बघा, हे असं खाली दाबल्या जातं, दिसत असेल तुम्हाला, दाबल्या गेलं खाली की आपोआप यामधून ह्या जी नळी आहे किंवा हे जे काही स्प्रिंग आहे इथून लिक्विड आणि पाणी असं वरती येतं आणि मग नंतर आपल्याला घासायला वगैरे सोपं पडतं किंवा मग वापरायला आपल्याला हे खूप छान होत असतं. त्यानंतर स्पेशली बघा, हे आपण असं पण म्हणजे तीन पार्टमध्ये बरं का, हे तीन पार्टमध्ये होऊ शकतं. हे बघा, हे अशा पद्धतीने आहे. अजून यूज केले नाही, मला नाही ह्या गोष्टींची खूप हौस आहे बरं का. अशा मला असं वाटतं की माझ्या किचनमध्ये पण आहे ना अशा छान छानशा छोट्या छोट्याशा गोष्टी असाव्या, पण काही गोष्टी पैशांमुळे विचार करावा लागतो, पण ह्यावेळेस नाही केला थोडासा, म्हटलं हाऊस पण कधी होईल ना. सो असं आहे. हे कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि याची किंमत जर तुम्हाला ऐकायची असेल, सो याची किंमत आहे ना 87 रुपीज आहे. मी किंमत तुम्ही मला खाली का बघते तर मी त्या प्रोडक्टच्या सगळ्या किमती लिहून ठेवलेल्या आहे, म्हटलं लक्षात नाही राहणार ना माझ्या म्हणून. सो कसं वाटलं हे? छान आहे ना, कलर वगैरे पण मस्त आहे याचा. तर अशी आहे माझी फर्स्ट किचनची शॉपिंग. त्यानंतर मी काय घेतलेलं आहे बरं, आता हा ओपन करते मी. आता याला काय म्हणतात माहिती आहे का, storage rack bathroom and kitchen storage rack घेतलेले आहे. I think ह्या आता ऑलमोस्ट सगळ्यांकडे असतात, मला खूप दिवस झाले घ्यायच्या होत्या. तर यामध्ये आपल्याला 4 बॉक्स म्हणजे 4 मिळतात रॅक. हे बघा, हे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. आणि ह्यामध्ये ना तर हे बघा, हे आहे स्टोरेज रॅक. ऑलमोस्ट आता भरपूर लेडीज या वापरायला लागलेल्या आहे. आणि त्यासोबत हे आपल्याला हँग म्हणजे टॉवेल वगैरे हँग करण्यासाठी हे अशा पद्धतीने आपल्याला कड्या पण मिळत असतात प्लॅस्टिकच्या. आणि मटेरियल म्हणाल तर मटेरियल एकदम मस्त आहे, किती पडलं किती म्हणजे झालं तरी तुटणार नाही. मी ॲक्च्युली हे यूज केलेले आहे, एकच प्रोडक्ट म्हणजे एकच नग यूज केलेला आहे, बाथरूममध्ये येतो माझ्याला. पण आता मला आहे ना किचनच्या इथे पण लावायचं आहे आणि थोडंसं म्हणजे किचनचा जो सिंक आहे तिथे लावायचं आहे आणि किचनची ह्या साईडची भिंत आहे तर तिथे पण लावायचं. त्याचा यूज कसा करणार आहे ते मी तुम्हाला दाखवेलच, आज नाही दाखवू शकले तर नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच की मी कसा यूज करणार आहे. तर आता बघा याचा बेनिफिट मी तुम्हाला सांगू का, मला माझ्यासाठी काय होतो, तर आमचं रेंटचं घर आहे, जास्त ठिकाणी आपण होल पाडू शकत नाही किंवा खिळे ठोकू शकत नाही. सो याचा खूप छान यूज होतो. तर छान आहे, व्हाईट कलरमध्ये मिळालेलं आहे मला. आणि आता हे कसं अडकवायचं वगैरे त्याच्यासोबत बघा या अशा स्टिक मिळतात. हे बघा या अशा स्टिक आहेत, त्या दिसत असेल I hope तुम्हाला. हे बघा अशा स्टिक ते इथे इथे हे हुकसारखं असतं हे वालं, आणि इथे बघा हे वालं असतं. तर हे याच्यामध्ये अशा पद्धतीने अडकवायचं असतं. हे बघा हे असं, आणि याला मागे एक स्टिक असतं, ते काढून घ्यायचं आणि ते भिंतीला असं चिपकायचं. ते कसं करायचं मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. जेव्हा मी हे स्टिक करेल ना तेव्हा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा हे मला 4 भेटलेले आहेत असे, 1 2 3 4 असे 4 भेटलेले आहे. 2 याला आपण 2 हे हँगरला हँग करू शकतो. आणि याची किंमत जर म्हणाल तर हे मला 174 रुपयाला मिळालेले आहेत. मीशोवरूनच घेतलेले मी हे 174 रुपयामध्ये 4. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं मला हे परवडले की नाही. मला तसं वाटते परवडले. त्याच्यामध्ये स्टोरेज बघा ना किती छान आहे, भरपूर आपलं सामान बसू शकतो याच्यामध्ये. जेव्हा मी बसेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. तर अशी होती माझी ही किचनची हे. त्यानंतर मला एक हे घ्यायचा होता, झाऱ्या घ्यायचा होता. हे बघा हा झाऱ्या, जेव्हा भजी वगैरे तळतो ना आपण तर तो माझ्याकडे वेगळ्या पद्धतीचा झारा होता. मला ह्या झाऱ्याची खूप हौस होती. सो हा जो झारा आहे तो मी शनिवारच्या बाजारामधून घेतलेला आहे. तर ही एक शॉपिंग झाली किचनच्या रिलेटेड. बाकी काटे चमचे घेतलेले आहेत, ते काही दाखवत बसत नाही तुम्हाला मी. काटेचे चमचे 6 आणि साधे पोहे खायचे चमचे ते 6 घेतलेले होते. तर छान आहे बरं का, मला हा 90 रुपयाला मिळाला, पण क्वालिटी खरंच खूप मस्त आहे. आणि कधी कधी काय होतं ना की बाजारामध्ये सुद्धा आपल्याला आहे ना खूप छान अशा वस्तू मिळून जातात. आपण म्हणतो की दुकानातूनच घ्यायच्या वगैरे, पण बाजारात सुद्धा आपल्याला म्हणजे जे काही रस्त्यावर वगैरे लोकं बसतात ना तर त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला छानशा अशा वस्तू मिळून जात असतात. मी तर सांगेल शक्यतो काही गोष्टी घेत जा दुकानातून, पण काही गोष्टी ना तुम्ही बिचारे जे रस्त्यावरती बसलेले असतात ना तर त्यांच्याकडनं सुद्धा घेत चला, कारण त्यांचा पण पोटा पाण्याचा प्रश्न असतो. आपण बघतो ब्रँडेड ब्रँडेड म्हणतो आपण, पण कधी कधी त्यांच्याकडे सुद्धा आपल्याला ब्रँडेड वस्तू कमी किमतीमध्ये ह्या मिळून जात असतात. ही खरंच ब्रँडेड आहे, म्हणजे ब्रँडेड म्हणताच येणार आहे, अशी हलकी फुलकी नाही वजनाला, पण अगदी ही जड आहे हा झाऱ्या. तर हा मला खूप दिवसापासून घ्यायचा होता, फायनली मी तो घेतला. त्याच्यानंतर मी काय घेतलं, बाजारातूनच घेतलेलं आहे.
तर हे बघा, ही पण चाळणी आहे ना, ही बाजारातूनच घेतलेली. मला हिचा कलर आणि याचा जो आकार आहे तो खूप आवडला. हालाकी तिचं आउटर आहे ना प्लास्टिकचं आहे, पण जी काही नेट आहे तर ती आपली जी नेटची असते, लोखंडाची असते का काही, याचं मला मटेरियल तर माहिती नाही आहे, पण आपल्या हेल्थसाठी याचा काही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त आउटरच याला प्लास्टिकचं आहे. सो आपण याच्यातून चहा गाळतो तेव्हा काही मला असं वाटत नाही हेल्थ इश्यू होईल. सो ही चाळणी पण मी परचेस केलेली आहे. प्लीज कमेंट्समध्ये कोणी म्हणू नका की काय काय एवढ्या बारीक सारीक गोष्टी शेअर करते. त्यानंतर घेतलेला आहे मी हा एक डब्बा घेतलेला आहे. याच्यामध्ये ना मला रांगोळी साचवायची ॲक्च्युली. तर हे बघा अशा पद्धतीने आहे. हा पण मला हार्डली मला असं वाटतं 60 रुपयाला भेटला असेल मला हा. आणि हा पण मी बाजारातूनच घेतलेला आहे. शनिवारचा बाजार भरतो आमच्या इथे तो. तर मला रांगोळ्या ठेवायला आहे ना कंटेनरच नव्हतं, रांगोळ्या कशा ठेवतेच कळत नव्हतं. मी तुम्हाला दाखवेल जेव्हा मी याच्यामध्ये रांगोळ्या भरेल ना त्यावेळेस माझ्या रांगोळ्यांची हालत दाखवेल मी तुम्हाला काय झालेली. तर हा सुद्धा मला खूप दिवसापासून घ्यायचा होता, सो तो पण मी आता परचेस केलेला आहे. हां, झाली आहे अशा पद्धतीने शॉपिंग असं मी म्हणणार नाही, अजून शॉपिंग बाकी आहे. सो चला आता मी नेक्स्ट तुम्हाला काय दाखवू बरं, तर नेक्स्ट आता मी तुम्हाला दाखवणार आहे दोन गोष्टी अशा दाखवणार आहे ज्या की मी काहीतरी पर्पजनी घेतलेल्या आहे आणि त्या सरप्राईज आहे. नेक्स्ट तुम्हाला समजणार आहे की मला म्हणजे ॲक्च्युली मला जायचं आहे बाहेर. सो आत्ता काही प्लॅनिंग नाही आहे, फिक्स झालेलं आहे बाहेर जायचं, पण त्या बाहेर जाण्यासाठी ज्या काही दोन वस्तू मला लागत होत्या किंवा ज्या गोष्टी मला लागत होत्या त्या मी आत्ताच परचेस करून ठेवलेल्या आहे. सो त्या पण तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, सगळ्यात आधी मी घेतलेले आहे शूज. तर आता हे बघते कंपनीचा प्रॉब्लेम नको यायला म्हणून मी कंपनी नाही सांगत तुम्हाला, आणि मला माहीत नाही कम्युनिटी गाईडलाईनच्या खिलाफ असेल तर, पण शूज घेतलेले तुम्हाला ते दाखवते. तर हे बघा, शूज घेतलेले आहे मी. त्याचं कारण तुम्हाला सांगेल की माझे शूज तर खराब झालेच होते, पण मला जायचं आहे एका ट्रिपवरती. तर अजून फायनल नाही आहे, पण मी त्याच्यासाठी आधीच प्रिपेअर राहतीये, तयारी करून ठेवतीये. जर फायनल झाली ती ट्रिप तर चांगलीच गोष्ट आहे. ट्रिपला जातानाची व्हिडिओ तर नक्कीच शेअर करेल, पण बघूया अजून. तर शूज घेतले आणि ट्रिपला जाण्याआधीची तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांची तयारी असते, काय घालायचं आहे, कोणी काय घालायचं, कोणी काय घालायचं, असं सगळ्यांचं असतं. तर ठरलेलं होतं सगळ्यांचं की जीन्स घालायची आहे सगळ्यांनी, पण माझ्याकडे ना जीन्सवरचे टॉप अजिबात नाही आहे. सो त्यावेळेस माझी धावपळ नको व्हायला म्हणून मी जीन्सवरचा एक टॉप पण परचेस करून ठेवलेला आहे. बरं, ह्या शूजची किंमत आहे ना 550 रुपये सांगितली होती, मी 350 रुपयाला घेतले. परवडले की नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला आता टॉप दाखवते मी तुम्हाला. तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, पण प्लीज शेवटपर्यंत बघा. खूप सारी शॉपिंग तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि हो, शूज मी ऑनलाईन घेतलेले नाही आहे, शूजसुद्धा मी मार्केटमधून, आमच्या जवळ इथे मार्केट आहे तिथून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे जीन्सवरचा टॉप, व्हाईट कलरचा टॉप मला प्रचंड असा आवडतो. मला ब्लॅक आणि व्हाईट हे दोन्ही कलर खूप आवडत असतात, पण हालाकी त्याचं कलेक्शन माझ्याकडे जास्त नाही आहे, कारण की असं म्हणतात लग्नानंतर जास्त व्हाईट आणि ब्लॅक ह्या गोष्टी म्हणजे वेअर करू नये, पण मी थोडंसं इग्नोर करते त्या गोष्टींकडे. हालाकी परचेस कमी करते, पण एखादा दोन म्हणजे वेअर करण्यासाठी काय हरकत आहे ना. आता संक्रांतीला तर सगळे ब्लॅकच घालतात, बरोबर की नाही.
तर चला आता टॉप दाखवते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी टॉप घेतलेला आहे. I hope तुम्हाला दिसत असेल. तर खाली त्याला अशी पॉम पॉम म्हणतात ना का, पॉम पॉमची लेस वगैरे आहे छानपैकी. आणि असा क्रशचा कपडा, म्हणजे कपडा सॉफ्ट आहे, पण त्याचं जे मटेरियल आहे ना, असं गोळा असतो ना त्या टाईप आहे असं थोडंसं, म्हणजे इस्त्री वगैरे प्रेसची काही गरजच नाही आहे. पुढे परत त्याला अशी नॉड दिलेली आहे. हे बघा, ही पुढे अशी नॉड आहे. गळा छोटा मोठा वगैरे झाला ना की बांधण्यासाठी. हे बघा समोर नॉड आहे. परत 3/4 आपली स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला सुद्धा ही लेस लावलेली आहे. तर ठीक आहे. आणि याची किंमत म्हणाल तर अगदी 250 रुपयाला मला हा टॉप मिळालेला आहे. तुम्हाला मी खरं सांगते ना की मी वस्तू जेव्हा खरेदी करते ना स्वतःसाठी, तर मी टॉप आहे ना, जीन्सवरचे टॉप हार्डली 250, 150, जास्तीत जास्त 300, 300पर्यंत सुद्धा नाही, मी 250पर्यंतच मी टॉप हे परचेस करत असते. मला आहे ना जास्त पैसे खर्च करायला काय माहिती, पण जास्त नाही आवडत. तर कसं वाटेल हा टॉप मला कमेंट्स करून नक्की सांगा. सो ट्रिपला जाण्याची छोटी मोठीशी तयारी चालू आहे माझी. बघू आता ट्रिपला खरंच जायला भेटलं पाहिजे. मी खूप एक्सायटेड आहे ट्रिपला जाण्यासाठी, पण बघू ते कधी जाणार, कुठे जाणार, ते सगळं मी शेअर करेलच तुमच्यासोबत. सो टॉप कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हो, टॉपला मागे नॉट पण दिलेले आहे, आपल्या साईजनुसार आपण त्या कमी जास्त अशा बांधू शकतो. उफ, झाली का माझी शॉपिंग? हो, झाली आहे माझी सगळी शॉपिंग. नाही नाही नाही, अजून एक बाकी, एक मिनटं. ॲक्च्युली हे जी शॉपिंग आहे ना, हे जे नेकलेस आहेत ना, तर मी हे नेकलेस मीशोवरूनच मागवले, बट हे नेकलेस मी ह्या वर्षी नाही मागवलेले, सॉरी म्हणजे ह्या वर्षी नाही म्हणताय ना, न्यू इयरला नाही मागवलेले. हे मागवले होते मी मागच्याच मंथमध्ये, मग ते तुमच्यासोबत शेअर नाही केलेले. म्हटलं चला बघूया, कारण की आता संक्रांत येते आणि संक्रांतीला आपण ब्लॅक वेअर करतो, ब्लॅक म्हणजे ब्लॅक साडी, ब्लॅक ड्रेस वगैरे वेअर करतो. मग ब्लॅकवरती ना ऑक्साईड ज्वेलरी खूप छान वाटत असते, म्हणजे सिल्वर ज्वेलरी खूप छान वाटत असते, म्हणजे ऑक्साईडमध्ये सिल्वर ज्वेलरी छान वाटत असते. सो म्हटलं ती तुमच्यासोबत शेअर करते, होप म्हणजे I hope तुम्हाला त्याचा यूज झाला तर नाही का. तर हे बघा, हे मागच्या महिन्यामध्ये मागवलेलं आहे मी. त्याची किंमत तुम्हाला सांगते मी 154 रुपये, म्हणजे ऑलमोस्ट 150 रुपये धरून घ्या, वरचे 4 रुपये पण, किंवा मग 160 धरा, त्याच्यामध्ये अजून 6 रुपये टाकून. सो ही 154ला मला ही ज्वेलरी मिळालेली आहे. तर ती तुमच्यासोबत शेअर करते. खूप दिवस झाले ही शेअर करायची होती, पण असं काही मोकाच येत नव्हता. म्हटलं एकच काय ना, अशी खूप सारी शॉपिंग केली ना की मग शेअर करायला बरं पडेल नाही का. व्हिडिओ खूप मोठा होतोय, पण प्लीज नक्की बघा. तर हे बघा, हे अशा पद्धतीने ही ज्वेलरी आहे. कशी दाखवू? हां, हे बघा, असं मोर पिसाचं त्याच्यावरती वर्क केलेलं आहे खाली, आणि ह्या मण्या आहेत, चैन आहे. सो ती छान वाटेल ना घातल्यावर. आता घालून नाही दाखवत मी, कधी वेअर केली तर दाखवेल. तर हा एक सेट आहे आणि त्यावरची इयरिंग दाखवते आता.
त्यावरचे हे इयरिंग. कमेंट्स करून सांगा बरं का छान आहे की नाही. त्यानंतर दुसरा सेट आहे, म्हणजे मला 154मध्ये 2 सेट मिळाले विथ इयरिंग. जो ही तर ह्या वर्षीची शॉपिंग नाही म्हणता येणार बरं का, ही मागच्या महिन्यातली शॉपिंग आहे, म्हणजे मागच्या वर्षीची शॉपिंग आहे ही. त्यानंतर हा एक परचेस केला आहे. कोणता आवडला कमेंट्स करून सांगा, आरशाचा आवडला की मोराचा आवडला. पण यावरचे जे इयरिंग्स आहे ना खूप मोठे तो मला म्हणजे नाही आवडले ते. मी आता हे बघा ते ना थोडंसं आणि डिफेक्टिव्ह पण निघालं, हे सारखं जे हुक आहे ना हे निघून जाते त्याचं. हे बघा असं. तर ब्लॅक साडी, ब्लॅक टॉप वगैरे आणि वरती ही ज्वेलरी मस्त वाटते, पण ना खूप मोठे होत आहेत ते. मला असं वाटतं माझा चेहरा छोटा वाटतोय ना, इयरिंग खूप मोठे वाटतं. तर मी या इयरिंगचा ना काहीतरी जुगाड करेल आता. फक्त हे जे आहे ना एवढा झुमका, हा झुमकाच ठेवेल आणि इथून काहीतरी करेल आता ते असं लावायला नाही का, फक्त एवढा झुमका. मला ॲक्च्युली छोटेच इयरिंग आवडतात, असे खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही, असे इयरिंग्स आवडत असतात. तर चलो, झाली आहे माझी अशी छोटी मोठीशी छानशी शॉपिंग. कशी वाटली मला सांगा आणि प्लीज असं म्हणू नका खूप सारं घेतलं, एवढं घेतात का, एवढे पैसे उधळतात का, असं काही नाही आहे. सगळी शॉपिंग ही ऑलमोस्ट 200च्या आतमधलीच आहे. फक्त शूज माझे 350चे झालेले आणि टॉप माझा 250 रुपयाचा झालेला आहे. सो 500च्या आतमधलीच म्हणा की सगळी शॉपिंग नाही का, अशी शॉपिंग सगळी झालेली आहे. तर चला, कसं वाटली माझी शॉपिंग न्यू इयरची? न्यू इयरच्या पहिल्याच वेळेस म्हणजे न्यू इयर स्टार्टिंगलाच मी शॉपिंग केलेली आहे, नवीन वर्षाची शॉपिंग खरेदी, काही मार्केटमधून काही ऑनलाईन, कधी काय तर कधी काय कशी. आणि मार्केटमधून पण घेण्याचं कारण तुमच्यासोबत शेअर केलं, हो की नाही. चला, आवडली असेल शॉपिंग तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.